सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्गमधलं आंब्याचं पीक आणि तेही या वर्षीचं, या विषयावर जर बोलायचं झालं तर आपल्याला सिंधुदुर्गचे दोन भाग पाडता येतील. एक किनारपट्टीकडचा भाग जिथे आंबा भरपूर प्रमाणात दिसतोय आणि एक समुद्रापासून दूर जसं जावं किंवा आतली जी गावं आहेत त्या गावांमधलं आंब्याचं पीक जिथे काहीही दिसत नाही, कुठेतरी तुरळक दोन चार दोन चार आंबे दिसत आहेत. याला कारण यंदाचं पूर्णपणे हवामान. समुद्रकिनाऱ्याला वाहणारे झुळझुळ वारे, प्रचंड वेगात वाहणारे वारे आणि तिथलं तापमान किंवा हवामान हा विषय आंब्याला पोषक ठरला. आलेलं धुकं संपूर्ण येणाऱ्या वाऱ्यांमुळे वाहून गेलं, पण त्याविरुद्ध आतल्या भागातलं जे आंब्याचं पीक आहे तिथं आलेलं धुकं, तुडतुड्यांची झालेली निर्मिती, तुडतुड्यांचा प्रचंड प्रादुर्भाव आणि त्यामुळे पूर्णपणे खार पडून किंवा आलेला मोहर आणि कळी कणी ही खारी काळ काळपट पडून सगळं नुकसान झालं आणि त्यात कुठे एक दोन एक दोन आंबे या झाडांवर शिल्लक राहिले. आता माझ्याच या बागेत बघा, डिसेंबरमध्ये फ्लॉवरिंग आलं होतं. डिसेंबर जानेवारीमध्ये जे फ्लॉवरिंग आलं होतं ते असणाऱ्या तुडतुड्यांमुळे आणि पडलेल्या खारीमुळे आणि धुक्यामुळे पूर्णपणे खाक झालं, काहीही आंबा राहिला नाही. आणि आता हा एप्रिल महिना, एप्रिल महिन्यात बघा आता या झाडावर तुम्हाला पूर्णपणे कणीदार आंबा दिसतोय आणि हा आंबा याच्या पुढे वाढणार कधी, मोठा कधी होणार आणि आम्हा शेतकऱ्यांना तो बाजारात नेऊन विकून पैसे कधी. बऱ्याचशा मित्रांनी आपल्या आंब्यांच्या बागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची रासायनिक पेस्टिसाइड्स जवळजवळ डिसेंबर जानेवारीपासून मारायला सुरुवात केली, ज्या पेस्टिसाइड्सची किंमत लाखोंनी रुपयांनी त्यांनी मोजली आणि प्रत्यक्षात निसर्गाने त्याच्यावरही मात केली, संपूर्ण खार पडली आणि सगळं आंब्याचं नुकसान झालं. मला सांगा, चार पाच चार पाच आंबे एखाद्या झाडावर त्या लाखोनी रुपयाच्या पेस्टिसाइडची फवारणी केलेली आणि एका आंब्याची किंमत जर काढली तर ती किती रुपयाला त्या शेतकऱ्यांना पडणार आहे आणि मार्केटमध्ये ते किती रुपयांनी विकणार. मग यावेळी सुद्धा शेतकऱ्यांना विचार केला पाहिजे की खरोखरच पेस्टिसाइड्स फवारणं योग्य आहे का अयोग्य आहे. ही आंब्याची बाग जरी असली तर या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा काही वेगळी फळ फळझाडं मी लावलेली आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर आवळ्याची झाडं आहेत, परत काजूची झाडं आहेत, चिकूची झाडं आहेत आणि या संपूर्ण बागेला मी गाईचं मूत्र, देशी गाईचं मूत्र, देशी गाईचं शेण आणि माशाचं खत एवढंच वापरतो आणि फवारणीसाठी ॲमिनो ॲसिडसारखी जैविक टॉनिक्स उपयोगात आणतो. त्यामुळे या बागेवर खर्च म्हणाल तर तो खर्च खूप कमी असतो आणि त्याच्याशी तुलना करता उत्पादनसुद्धा आमचं त्या मानाने समाधानकारक असतं. आताच बघा, आवळ्याचं झाड तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर कितीतरी आवळा आहे आणि आवळ्याच्या झाडाला झाडांना अनुलक्षून आम्ही तशा पद्धतीची मशिनरी घेऊन त्यांच्यावर सुद्धा आम्ही प्रोसेसिंग करतो. राहिलेल्या आंब्याचं काय करायचं? मार्केटमध्ये मी गेलो होतो, माझा बराच आंबा शिल्लक राहिला, मग त्याच्यासाठी सुद्धा पर्यायी योजना आपल्याकडे तयार पाहिजे. आणि पर्यायी योजना कोणती? तर या आंब्यापासून आपल्याला बाय प्रॉडक्ट कोणती तयार करता येतील, बाय प्रॉडक्ट त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि आपल्या घरातली जी छुपी बेरोजगारी असेल त्यांना हा कार्यक्रम वाटून दिला पाहिजे. मार्केटमध्ये आंबा खपला नाही म्हणून माझा तो आंबा तसाच फुकट गेला, त्याचे पैसे करू शकलो नाही असं न ठरवता त्या आंब्याचा रस काढून त्याच्यापासून विविध प्रकारची आपण आंब्याची बाय प्रॉडक्ट केली आणि त्यांचं मार्केटिंग केलं तर सेंट पर्सेंट प्रॉफिट हा आपल्याला निश्चित होऊ शकतो. त्या दृष्टीनं सुद्धा आपण अभ्यास पूर्ण राहिलं पाहिजे. या दृष्टीनं मी माझं व्यक्तिगत आपल्याला विनंती करतो, जर आपण सगळे तयार असाल तर कृषी विभागामार्फत ज्या काही सेंद्रिय संकल्पना आहेत आंबा पिकाच्या बाबतीत किंवा अन्य पिकाच्या बाबतीत, त्या राबवण्यासाठी मी कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना मार्गदर्शन करायला तयार आहे. आंबा बागायतदारांनी यासाठी केवळ मीटिंग पुरतं एकत्रित न राहता, मीटिंग पुरतं संघटित न होता त्यानंतरही आपला एकमेकाचा संपर्क वाढवला पाहिजे. आणि ह्या ज्या काही योजना आहेत किंवा हे नवीन विचार जे आहेत त्या विचारांचं आदानप्रदान घडवलं पाहिजे. त्याच्यासाठी कृषी तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि बाजारपेठेत आपण अव्वल दर्जाचा आंबा कसा विकू शकू आणि जास्तीत जास्त पैसे कसे मिळवू शकू याचं सुद्धा नियोजन करता आलं पाहिजे. त्या दृष्टीनं आपण सगळे बागायतदार जागरूकपणानं एकत्र येऊया. कृषी विभागानं आपल्या जिल्ह्यातल्या किंवा अन्य जिल्ह्यांमधल्या आंबा सेंद्रिय पद्धतीनं कसा पिकवावा आणि त्याचं संपूर्ण नियोजन कसं करावं जेणेकरून नैसर्गिक आंबा आपल्याला घेता येईल या दृष्टीनं बऱ्याच योजना आणलेल्या आहेत.
पण अशा कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मागे लागून आपल्या आंबा बागायतदारांनी ते सगळं पदरात पाडून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपण कमीत कमी श्रमामध्ये किंवा थोडंसं म्हण अतिशयोक्ती होईल पण झिरो बजेटवर आंब्याचं पीक घेऊन त्याच्यापासून उत्पादन मिळवू शकू. असे शेतकरी आता मिळेल तसा आंबा, कोवळा तर कोवळा, मध्यम तर मध्यम काढून मोकळे होत आहेत आणि कॅनिंगला घालायला लागले. कॅनिंग म्हणजे रस काढणाऱ्या फॅक्टरीज ज्या आहेत त्या इथे येऊन आपलं मार्केट उभं करतात पर्चेसिंगचं आणि बराचसा आंबा विकत घेऊन जातात. शेतकऱ्यांना मॅच्युअर्ड आंबा जर विकला तर बाजारात प्रचंड पैसा मिळणार, पण परिपक्व आंबा काढण्यासाठी त्यांना वाट पाहावी लागते. त्याच्यासाठी जे मजूर असतात ते इथे उपलब्ध नाही. एका बाजूने असं सांगितलं जातं की कोकणात प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे, पण आंबा बागायतदाराकडे काम करण्यासाठी इथे कोणी मजूर उपलब्ध नाही. आणि असं असताना मग आंबा बागायतदार काय करतो, असेल त्या रेटनं मजुरी घ्यायची आणि आंबा काढून मोकळं व्हायचं आणि कॅनिंगला आंबा घालून मोकळं व्हायचं. याचा परिणाम काय होतोय तर एकेकाळी कोकणामधला हापूस आंबा अशी जी एक आपल्याला प्रतिष्ठा लाभली होती ती प्रतिष्ठासुद्धा हळूहळू आता लोप पावत चाललेली आहे. त्यातच बाहेरच्या राज्यामधून आमचाच आंबा म्हणून सांगून, कोकणातलाच आंबा म्हणून सांगून अत्यल्प दरानं विकायला आलेला असल्यामुळे या हापूसचा दर दिवसेंदिवस खालीच जात आहे. मार्केटिंगमधली एक गंमत सांगतो. कोकणातला शेतकरी आंबा बागायतदार आपला आंबा पिकवत असतो आणि तो मार्केटिंगमध्ये नेत असतो, मार्केटसाठी नेत असतो. पण इतर राज्यातले, कर्नाटक वगैरे राज्यातले काही आंबा बागायतदार कोकणामध्ये येऊन इथली वर्तमानपत्र खरेदी करून घेऊन जातात आणि स्वतः तिथल्या जो हापूस नाही असा आंबा पेटीमध्ये भरून खाली आत वर्तमानपत्राचे कागद घालतात, जेणेकरून खरेदीदार जेव्हा तिथे जातो तेव्हा त्याला वाटतं की हा कोकणातलाच आंबा, आणि ते कोकणातल्या हापूस आंब्यापेक्षाही कमी रेटनं एकदम अत्यल्प दरानं त्या पेट्या विकून मोकळे होतात. ग्राहकाला माहीत नसतं हापूस आंब्याची चव. कर्नाटकमधल्या शेतकऱ्याला वाटतं की ओके, माझा आंबा खपला, आणि आमचा आंबा कितीही चांगल्या क्वालिटीचा असला तरी तो मार्केटमध्ये तसाच पडून राहतो. त्यामुळे आंबा बागायतदारांनी याचीही जनजागृती करणं आवश्यक आहे की अशा फसव्या शेतकऱ्यांवर तुम्ही विसंबून राहू नका. शेतकऱ्यांनी ही जी रासायनिक बुरशीनाशकं न वापरता आंब्याच्या झाडावर आणि आंब्यावर जर काही जैविक बुरशीनाशकं वापरली आणि तोच आंबा मॅच्युअर्ड झाल्यानंतर फार पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीप्रमाणे गवतात पिकत घातला तर निश्चितच त्याची सुमधुरता एवढी असणार की आलेला ग्राहक एकदा त्याने आंबा खाल्ल्यानंतर पुन्हा आंबा घेण्यासाठी तो परत त्या शेतकऱ्याकडे जाणारच जाणार. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. मी अशा पद्धतीनं आंब्याचं मार्केटिंग केलं आणि त्या मार्केटिंगचा मला चार पैसे अधिक मिळायला लागले. फक्त एवढंच, कल्टार न घातल्यामुळे किंवा रासायनिक औषधं न मारल्यामुळे मला उत्पन्नातली जी प्रचंड उत्पादकता आहे ती राखता आली नाही. बरेचसे शेतकरी लवकरात लवकर बाजारातनं पैसा आणण्यासाठी अशा पद्धतीचे थोडेसे तयार व्हायला गरज आहे चार दिवसांची, पण ते आंबे काढून वेगळ्या पद्धतीच्या रसायनात घालतात आणि पूर्णपणे तो आंबा पिवळा झाल्यानंतर लगेच मार्केटला आणतात. आता हेच जर आंबे त्यांनी त्या रसायनात न घालता व्यवस्थित पिकायला दिले, कोवळे एकदम न काढता पूर्ण मॅच्युअर्ड झाल्यानंतर काढले तर त्यांना निश्चितच त्याचा चांगला दर येतो आणि ग्राहकसुद्धा आवडीनं तो आंबा घेऊन परत नाव काढतो. पण बऱ्याच वेळा आपला आंबा बागायतदार पटापट एकदा ते आंबे काढून घालायचे, कारण त्याला ते रोजंदारीला पडवत परवडत नाहीत आणि त्या केमिकलमध्ये घालायचे आणि त्या केमिकलमधनं काढून ते पिवळे झाल्यानंतर मार्केटमध्ये जाऊन पैसा घ्यायचा. त्यामुळे एक प्रकारची आपल्या आंबा बागायतदारांची बदनामीसुद्धा होत असते आणि याचा आपल्या मार्केटिंगवर प्रचंड परिणाम होत असतो. जो ग्राहक ॲट अ टाईम दहा बारा डझन आंबे घेऊ शकला असता तो ग्राहक या अशा कोवळ्या आंब्यात एक डझनावरच आपलं समाधान मानतो आणि पुन्हा तो मार्केटकडे येतसुद्धा नाही. बा बागायतदार आपल्या झाडांना पावसाळ्यामध्ये कल्टार वापरतात. कल्टार वापरल्यामुळे त्या झाडांची शाखीय वाढ रोखली जाते, पण शाखीय वाढ रोखल्यामुळे त्यांचं आयुर्मान पण कमी होतं, आंबा भरपूर मिळतो. पण बऱ्याचशा परदेशामध्ये कल्टार घातलेला आंबा परचेस करायला किंवा खरेदी करायला तिथल्या सरकारने विरोध केलेला आहे. मग असा हा कल्टार घातलेला लवकर पीक येण्यासाठी आणि भरपूर पीक येण्यासाठी म्हणून केलेला प्रयोग आम्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने, आंबा बागायतदारांच्या दृष्टीने कितपत लाभधारक आहे? काही कालावधीत भरपूर पैसा कमवायचा आणि नंतर मग कल्टार घातल्यामुळे त्यांची शाखीय वाढ थिजत जाते आणि नंतर ती झाडं लवकरात लवकर मरायला टेकतात. याचासुद्धा शेतकऱ्यांनी कुठंतरी स्वतः विचार केला पाहिजे. केवळ नवीन नवीन प्रयोग येत आहेत आणि ते आपल्याला जर घातक ठरतील तर त्यांना आपल्याला दूर ठेवता येणार नाही का? आपल्या पूर्वजांनी तशा पद्धतीनं काही केलं होतं का? हाही सुद्धा विचार करण्यासारखा भाग आहे.